भारतभूमी ही देवी देवतांच्या प्राचीन परंपरेने समृद्ध आहे. अशाच एका शक्तिस्वरूप देवीची ही कथा आहे. श्रद्धेची, बलिदानाची आणि रक्षणाची देवी यडामाई देवी. तर मित्रांनो, आज पाहून घेऊया आपण यडामाई देवी शक्ती, श्रद्धा आणि प्राचीन कथा. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की यडामाई देवी कोण आहे. यडामाई देवी ही ग्रामदैवत म्हणून अनेक भागात पूजली जाते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि सीमावर्ती भागात यडामाई देवीला आई, रक्षक आणि न्यायदेवता मानले जाते. गावाच्या सीमेवर, माळरानात किंवा डोंगरावर येडामाईचे देवीचे स्थान असते. ती गावाचे वाईट शक्तीपासून संरक्षण करते अशी लोकांची श्रद्धा आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहून घेऊया की आईची प्राचीन कथा लोककथेनुसार. तर त्याच्यातला हा पहिला मुद्दा आहे की रक्तबीज सदृशी राक्षसी शक्ती. म्हणजे काही भागात असं मानलं जातं की गावावर रक्तबीजासारखी वाढणारी दुष्ट शक्ती आली होती. ती शक्ती म्हणजे रोगराई पसरवत होती, जनावर मारत होती, लोकांना भयभीत करत होती. यडामाई देवीने उग्र रूप धारण करून त्या दुष्ट शक्तींचा संपूर्ण नाश केला. आता त्याच्यातला दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा म्हणजे काय, पिशाच बाधा आणि भूतबाधा. ग्रामदैवत म्हणून यडामाई देवीला बाधा उतरवणारी देवी मानलं जातं. लोकांच्या मते रात्री त्रास देणाऱ्या शक्तीपासून अंगावर येणारी बाधा, वेड, भीती, आजार यामागची दुष्ट ऊर्जा या सर्वांचा देवीने नाश केला. आता तिसरं कारण म्हणजे तिसरा मुद्दा ह्याच्यातला मानवी रूपातील दुष्टता. म्हणजे अन्यायी सरदार किंवा क्रूर शासक. काही प्राचीन कथानुसार सांगितले जाते, एका क्रूर सरदाराने गावकऱ्यांवर जुलूम केला. तेव्हा लोकांनी देवीचा धावा केला आणि देवीने त्या अन्यायी शक्तीचा अंत केला. त्यामुळे देवीला न्यायाची आणि रक्षणाची देवी मानले जाते. आता चौथा मुद्दा म्हणजे नकारात्मक शक्ती आणि भय. आजच्या काळात भक्त असं म्हणतात की किंवा मानतात की यडामाई देवी नाश करते, पण तर ती कोणत्या गोष्टींचा नाश करते? त्याच्यातलं पहिलं कारण म्हणजे भीती, दुसरं नकारात्मक विचार, तिसरं म्हणजे अपयश आणि चौथं म्हणजे संकटांची छाया. म्हणजेच देवीचा लढा फक्त बाहेरील राक्षसांशी नव्हता, तर माणसाच्या आतल्या दुष्टतेशीही होता, यावरून दिसून येते. तर मित्रांनो, आता पाहूया आपण देवीचे स्वरूप आणि पूजन. यडामाई देवीचे स्वरूप साधे पण प्रभावी असते. काही ठिकाणी फक्त दगडी पिंड, तर काही ठिकाणी उग्रमूर्ती, हातात शस्त्र आणि डोक्यावर मुकुट. देवीला नवस कौल आणि नवसफेड या परंपरा जोडलेल्या आहेत. नवरात्र, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी देवीची विशेष जागर होतो. आता मी मित्रांनो पाहून घेऊया आईची श्रद्धा आणि चमत्कार. अनेक भक्त सांगतात की देवीने त्यांचे आजार बरे केले, संकटातून वाचवले आणि जीवनाला योग्य दिशा दिली. यडामाई देवीवर श्रद्धा ठेवणारा भक्त कधीच उपाशी राहत नाही, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आजच्या काळातील आईचे महत्त्व म्हणजे काय? आजही आधुनिक युगात यडामाई देवीची श्रद्धा तितकीच जिवंत आहे. मोठी मंदिरे नसली तरी भक्तांची श्रद्धा अमर आहे. ही देवी आपल्याला शिकवते अन्यायाविरुद्ध उभं राहणं, श्रद्धा आणि संयम ठेवणं, निसर्ग आणि परंपरेचा सन्मान करणं. तर मित्रांनो, ही आहे आपल्या साध्या भोळ्या येडामाईची कथा. तर येडामाई देवी ही केवळ एक मूर्ती नाही, ती आहे गावाची आई, रक्षक आणि न्यायाची शक्ती. जर तुम्हालाही या देवीवर श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि जय येडामाई असा जयघोष कमेंटमध्ये लिहा. बोल त्या येडोसरीचं चांग भलं, जय येडामाई देवी. आणि मित्रांनो, तसेच तुम्हाला काही देवी देवतांचे, अन्य कुठल्याही देवी देवतांचे डॉक्युमेंटरी हवे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा जावं किंवा माहिती पण तुम्हाला प्रॉपर दिली जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.